कोकण म्हणजे खरोखरच देवाची भूमी. हिरवीगार गच्च वनराई, उंच उंच डोंगर, खोलवर दर्या आणि पुढे अथांग पसरलेला समुद्र. फळाफुलांनी ओसंडून वाहणारी भरगच्च झाडे, मैलोनमैल दरवळणारा कधी माती तर कधी फळाफुलांचा वास, कधी पक्षी तर कधी किड्यांचे लयबद्ध मधुर आवाज. दूरदूर वसलेल्या वाड्यांना जोडणारा वळणावळणाचा रस्ता आणि वाड्यांमध्ये टुमदार घरे. या घरांमध्येच आपली परंपरा आणि संस्कृती जपत साधे सुंदर जीवन जगणारी भोळी भाबडी माणसे. अशा घराचे सुंदर वर्णन केले आहे कवयित्री पूजा काळे यांनी. तर सादर आहे कविता माझे घर. माझे घर. बांधा बांधावर कोकिळ गान, कोकणच्या भूमीला ईश्वरीय दान. उगवतीच्या सूर्याला वासुदेवाची हाक, नित्यनेमे देवाची करुणा भाक. वाड्याला खेटून ऐस पैस लांब, वाशात दडले पोलादी खांब. सोनियाचे द्वार मागे परसदार, माझघर देवघर खोल्या भारंभार. कौलारू घरांना लाल रंगकाम, सोनमुख मातीला दुपटीने दाम. जाईभोवती जुई फुलून येई, मोगऱ्याच्या ताटव्याला फुलण्याची घाई. रांगोळी शेजारी पणत्यांना आस, घरकुलात होतो विठ्ठलाचा भास. घरकुलात होतो विठ्ठलाचा भास.